भगवत कृपा जागृत आहे म्हणून आपण सगळेजण मिळून भगवंताला आणि बाबाला एकटीने प्रणाम करू. भगवान baba hanuman ji को प्रणाम, महान त्यागी baba jumdev ji को प्रणाम, parmatma ek. नमस्कार जी. परमपूज्य parmatma ek sevak मंडळ टिमकी नागपूर, उगमस्थान संस्थान टिमकी टिमकीच्या अंतर्गत आजचे नववे हवन कार्य श्रीमान बाबांचे सेवक राऊत राऊत भाऊ यांच्या निवासस्थानी हवनाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्या निमित्तानं एका भगवत गुणाची चर्चा बैठक सुरुवात झालेली आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टी निर्माते भगवान baba hanuman ji उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. आपले लाडके सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. आपल्या मातोश्री वाराणसी आई ठुबरीकर ह्या सुद्धा उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष साहेब सोनटक्के भाऊ यांना माझा नमस्कार. आजच्या बैठकीचे उपाध्यक्ष गाटे भाऊ यांना माझा नमस्कार. संचालन करणारे भाऊ धनराज भाऊ यांना माझा नमस्कार. आदरणीय ड्युटी साहेब, लांबट साहेब, झाडे साहेब, भरे साहेब आणि आदरणीय मंच, ज्येष्ठ सेवक, सर्व कार्यकर्ता कार्यकर्ता ताई, बाहेर गावून आलेले ज्येष्ठ सेवक सेविका, बालसेवक सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. मला संचालन करणाऱ्या भाऊंनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली आहे, मी त्यांचे आभारी आहे. बघा सेवक बांधवांनो, फिराचारी दामो शोधून या पायी अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही. आपण कितीतरी दुःखी होतो ह्या पृथ्वीवर, प्रत्येक सेवक हा दुःखीच असते आणि दुःखामुळेच आपण मार्गाशी जुडतो. आज आपल्याला दुःख नसतं तर आपण ह्या परमात्माच्या मार्गामध्ये आलो नसतो आणि हा सत्संग पाहायला मिळाला नसता. बाबांनी सत्याकडे बोट दाखवलेला आहे. सत्य, मर्यादा आणि प्रेम या तीन शब्दामध्ये भगवंत दाखविलेला आहे आणि आम्ही मानव आमचं जीवन सुखी आणि समाधानी जगत आहोत. बघा, बाबांनी खेडोपाडी जाऊन दौरे केले. बाबाला खूप हा खूप हाल अपेष्टा भोगाव्या लागल्या, आपल्याला काहीच नाही. आपण जसं म्हणतात ना, आयत्या धनावर असल्यासारखं, तशासारखं आपण आयत्या धनावरच बसल्यासारखं आहोत. सेवक बांधवांनो, बाबांनी अहोरात्र परिश्रम करून सव्वा वर्षाचा त्याग करून एका भगवंताची ही प्राप्ती केली आणि आम्हा तुम्हा दुःखी कष्टी लोकांना जागृत केले. असे ह्या पृथ्वीवर एकही साधू संत नाही आहे सेवक बांधवांनो की ह्या बाबा हनुमानजीचा हा मंत्र, बाबा हनुमानजी फू म्हणताना आपलं दुःख दूर होते आणि त्या दुःखाचं निवारण करते आणि शब्दावर भगवंत आपले कार्य करत आहे. त्यामधून बघा, मी एक छोटासा अनुभव सांगते माझा.
मी शेतामध्ये माझ्या शेतामध्ये काम करत असताना बघा आम्ही नऊ दहा बाया होतो, तर त्या बायामध्ये बघा मला कधीच विंचू चावला नव्हता. तर त्या दिवशी मला विंचू चावला. मी पाहिलाही नव्हता का आयुष्यामध्ये आपल्या मार्गामध्ये सापासारखं विंचूसारखं जहर उतरते सेवक बांधवांनो, आणि शब्दावर भगवंत आपले कार्य करते. म्हणून बघा मी बायांसोबत काम करत असताना माझ्या मधातल्या बोटाला विंचू चावला आणि विंचू चावल्यानंतर असं वाटलं पहिल्यांदा की काही मुंगी चावल्यासारखी, मी काही लक्ष दिलं नाही. आणि पुन्हा अजून मला विंचू चावला, मला असं वाटलं की माझ्या बोटाला कसं काय असं काटा मारल्यासारखं झालं, म्हणून मी पाहिलं तर मला विंचू दिसला. मला वाटलं पूर्ण बोटाला तर विंचू चावला, पण पूर्ण डोक्यापर्यंत असा झनाना बसला की असं वाटत होतं की का झालं बा. बघितलं तर विंचू. मग मी भगवंताला सांगितलं, हे भगवान baba hanuman ji, माझ्या वावरात पाच वाजेपर्यंत बाया आहे आणि ह्या बायांमध्ये मला काम करायचं आहे आणि आता मी घरी जाऊ शकत नाही, अकरा वाजताची गोष्ट आहे. तर मी भगवंताला सांगितलं, हे भगवंता, इथे ना कापराची ज्योत ना अगरबत्तीने नाही काही, भगवंता तुम्हाला विनंती करून मी सांगते. आणि हे अकरा फुकाचं मी तीर्थ बनवत आहे, माती घेतली आणि तिथली आणि त्या जागेला लावली आणि भगवंताला सांगितलं की हे भगवान baba hanuman ji, माझा विंचू उतरला पाहिजे आणि मला आराम झाला पाहिजे भगवंता, असं बाबा हनुमानजीला मी सांगितलं. आणि तो विंचू उतरवला तीन वेळा, एका तासामध्ये तीन वेळा, थोड्या थोड्या वेळांनी मी ते अकरा सात आणि तीन अशा फुंका मारून मी माझा विंचू उतरवला सेवक बांधवांनो. आणि दुसऱ्या दिवशी बघा भगवंतानं चमत्कार कसा घेतला, जे बाई माझ्या शेतावर काम करत होती त्या बाईला विंचू चावला. तर बघा तिला विंचू चावला, तिला माहित होतं की काल यांना विंचू चावला तर यानं स्वतःचाच विंचू उतरवला, म्हणून ती बाई काम करता करता माझ्याकडे आली ना मला म्हणते, सोनूची आई म्हणते मला विंचू चावला म्हणते, तुम्ही म्हणते मला म्हणते तीर्थ बनवून द्या म्हणते. मी म्हटलं तू अनेकामध्ये आहे, मी मार्गात आहे, तुझा विश्वास पक्का आहे का? ते म्हणते हो म्हणते, तुम्ही ना काल तुमचा विंचू उतरवला ना म्हणते, तर माझा विश्वास आहे म्हणते तुमच्या भगवंतावर म्हणते. बघा ते अनेकवाली बाई, तिचा विंचू दुसऱ्या दिवशी मग मी भगवंताला सांगितलं, हे भगवान baba hanuman ji, हे अनेकामध्ये बाई आहे आणि हिचा विश्वास आहे म्हणत आहे ही, तर हिला मी अकरा फुकाचं तीर्थ बनवून देत आहे, हिचा विंचू उतरला पाहिजे भगवंता आणि हिचं रडणं थांबलं पाहिजे, हिची अंगार बंद झाली पाहिजे असं भगवंताला म्हटलं. तर बघा तिचाही विंचू सेवक बांधवांना दुसऱ्या दिवशी उतरला. म्हणून आपल्या मार्गामध्ये आपलंच नव्हे तर विश्वास असेल अनेकवाल्याचा आणि शब्दावर भगवंत कार्य करते आणि त्यांचं सुद्धा दुःख दूर होते, कारण मनामध्ये विश्वास पाहिजे आणि हिंमत पाहिजे आणि विश्वासावरच हा परमात्मा एक मार्ग आहे. आपल्याला कितीही दुःख येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, आपला विश्वास डगमगला तर आपल्याला काहीच होणार हो होणार नाही. सेवक बांधवांना, आपला विश्वास जरी मजबूत असला तर आपल्याला नक्कीच भगवंत कुठे ना कुठे आपल्याला सुखमय जीवन जगण्याची संधी देते. आणि मला मगाशी लांबट भाऊनी म्हटलं की पाच मिनिट, तर मी माझे शब्द इथेच थांबविते. आणि बघा, आम्ही तर तिकडे दुसऱ्या गावाला जायसाठी आलो, पण भगवंताला इथे आणायचं असेल आम्हाला आणि इथं कार्यक्रम अटेंड करायचा असेल तर बघा, आम्ही इथे आलो आणि आज काहीतरी इथून घेऊन जाणार आहोत. आपण आपल्या पुरतंच ठेवायचं नाही, तर आपल्याला आपल्या घरी जाऊन ही चर्चा बैठक आपल्या परिवारामध्ये मुलांना आणि आपल्या घरचे जे सदस्य आहेत त्यांना सांगायचं आहे आणि चांगले गुण सांगायचे आहे. बघा सेवक बांधवांना, जेव्हा मी कार्यक्रमाला जायची, मला अगोदरपासून कार्यक्रमाची ओढ. अठ्ठ्याण्णव मध्ये आम्ही मार्गाशी जुळलो. मी घरी जाऊन अशी चर्चा बैठक पूर्ण सांगत होती. माझे सासरे होते, सासूबाई तर मी पाहिला नाही, त्यांच्याचमुळे आम्ही मार्गाशी जुळलो. अशी चर्चा बैठक सांगायची. माझे पतिदेव, आम्ही तेव्हा तीनच लोकांचं आमचं कुटुंब होतं. म्हणून आपल्याला चांगलं न्यायचं आहे आणि वाईट सोडून द्यायचं आहे. म्हणून प्रत्येक सेवकांनी बाबांनी चार तत्व तीन शब्द पाच नियम दिलेले आहे. त्या नियमाच्या चाकोरीमध्ये राहून आपलं सुखमय जीवन जगण्याची बाबांनी संधी दिलेली आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. माझ्या बोलण्या चालण्यामध्ये कसल्याही प्रकारच्या चुकाबुला झाल्या असतील, परमेश्वरा स्वयंसृष्टी निर्माते भगवान बाबा हनुमानजीला मी माफी मागते, महात्यागी बाबा जुमदेवजीला माफी मागते, वाराणसी आईला माफी मागते आणि आपली जागा घेते. नमस्कार जी.